वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ते पंढरपूरच्या दिशेने चालत जाणारे अनाम पावले. आषाढी वारीनिमित्त अनेक पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मार्ग कोणता असेल व ती पुढे कुठे कुठे मुक्काम करेल, एकंदरीत आपण पालखीचे वेळापत्रक पाहणार आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या 340व्या पालखीचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान देहू येथून 18 जून रोजी करून ही पालखी आकुर्डी येथे पहिल्या मुक्कामाला पोहोचेल. तर 20 जूनला पुण्यातील नानापेठ येथे मुक्कामी असेल. पुढे 21 जून रोजी निवडुंगा विठ्ठल मंदिरात दिवसभरासाठी असेल व 22 जूनला लोणी काळभोर, तर 23 जूनला यवत येथे मुक्कामी असेल. तर पुढचा मुक्काम हा 24 जून रोजी वरवंड येथे व 25 जूनला उडबंडी कवळ्याची येथे असेल. पुढे बारामतीमध्ये 26 जूनला पालखी पोहोचेल व तेथेच मुक्कामी असेल आणि 27 जूनला सणसर व 28 जून रोजी निमगाव केतकी येथे मुक्कामी असेल. 29 जूनला इंदापूर आणि 30 जूनला सराटी येथे. अकलूज येथे पालखी 1 जुलैला व बोरगाव श्रीपूर येथे 2 जुलै रोजी मुक्कामी असेल. 3 जुलैला पिराची कुलोरी आणि अखेर 4 जुलै रोजी पहाटे बाखरी येथून पंढरपूरकडे पालखी मार्गस्थ होईल व पुढे पालखी पंढरपुरात प्रवेश करेल. रात्री संत तुकाराम महाराज यांच्या नवीन इमारतीत विसाव्यास थांबेल. तर असा असेल पालखीचा प्रवास. अनेक अनामिक चेहरे माऊलीच्या नावाखाली एकत्र येतील व आषाढी वारीत दंग होऊन जातील.